घरातील सर्व सदस्य कामाला गेले होते. यावेळी घरी बहीण आणि भाऊच होते. यातच भाऊ घराबाहेर गेल्यानं तरुणी घरी एकटीच होते. यामुळे ती घराचा दरवाजा बंद करण्यासाठी गेली असता तिच्यासोबत भयानक घटना घडली. या घटनेत तरुणीचा मृत्यू झाला असून कामावरून घरी आलेल्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव तालुक्यातील हातले तांडा येथील धनश्री साईनाथ राठोड, वयवर्ष सतरा, असं मयत तरुणीचं नाव आहे. धनश्रीचे वडील साईनाथ काशीनाथ राठोड हे हातमजुरी करून परिवाराचा उदरनिर्वाह करतात. तिला दोन भाऊ आहेत. दरम्यान पंचवीस जूनला सकाळी कुटुंबातील सर्व सदस्य नेहमीप्रमाणे कामावर निघून गेले. यावेळी धनश्री आणि तिचा भाऊ असं दोघे जण घरी होते. थोड्या वेळानं तिचा भाऊ देखील बाहेर गेला असता धनश्री दरवाजाला कडी लावायला गेली. दरवाजाची कडी लावत असताना दरवाजात विद्युत प्रवाह उतरलेला असल्यानं तिला जोरदार झटका बसला. यात धनश्री दूरवर फेकली गेली. दरम्यान मीटरची वायर कट झाल्यामुळे हा विद्युत प्रवाह उतरला होता, अशी माहिती नातेवाईकांकडून मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच कुटुंबीय घरी आले. यानंतर त्यांनी धनश्रीला चाळीसगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तिला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मयत घोषित केले. धनश्री ही दोन भावांची एकटीच बहीण होती. तिच्या मृत्यूच्या बातमीनं कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. हातमजुरी करणाऱ्या कुटुंबावर कोसळलेल्या दुःखद घटनेमुळं हातले तांडा गावावर शोककळा पसरली आहे. घटनेप्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.